मामांचा सारा लवाजमा घेऊन, मेंढ्या घेऊन मामा आदमापूरला परतीच्या वाटेला निघाले. मामा लिंगापुरामध्ये आले. लिंगापुरामध्ये आल्याच्या नंतर मामाने डोंगराच्या बाजूला तळ ठोकला. मामाच्या तळाच्या अंगावच्या मधोमध एक ओढा होता, एक छोटासा ओढा होता. मामाने ज्या दिवशी तळ ठोकला, सकाळपासून जो पाऊस सुरू झाला, पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता, पाऊस काय उघडत नव्हता. सेवेकरी मामाकडे आले, मामाला म्हणाले, मामा पावसामुळे मामा गावामधून भाकरी आल्या नाही, मामा जेवणाची व्यवस्था काय करावी? मामा म्हणाले, लेकांनो, आहे तंबूमध्ये जे काय असेल ते शिजवून खा. तंबूमध्ये कण्या होत्या, कण्या शिजवल्या गेल्या. सेवेकरी जेवायला बसले. एक सेवेकरी धावत धावत मामाकडे आले. मामाला म्हणाले, मामा मामा आपण जेवून घ्यावं मामा. मामा म्हणाले, अरे लेका, माझी लेकरं जर उपाशी असेल तर हा बाळू धनगर तरी काय खाईल का? मामा समजलं नाही मामा. अरे लेका, ही मेंढरं आहेत ना मेंढरं, ही माझी लेकरं आहेत रे बाबा. माझ्या मेंढरांना चारा भेटला नाही तर मी त्या कसं खाईन, मी तरी कसं खाईन रे लेका, असं मामानं म्हणावं. अरे माता माऊल्यांनो, जर लेकरू जर उपाशी असेल, लेकरू जर उपाशी असेल तर आई कधी काय खाते का हो? आणि जी आई आपल्या लेकराला सोडून खाते ना हो, ती आई नसते, ती आई नसते. मामा म्हणाले, जोपर्यंत माझ्या मेंढरांना चारा भेटत नाही ना तोपर्यंत हा बाळू धनगर सुद्धा काय खाणार नाही, असं माझा मामा म्हणत होते. आणि मामा पाऊस उघडायची वाट पाहत होते. पाऊस काय उघडायचं नाव घेत नव्हतं, पाऊस काय उघडायचं नाव घेत नव्हता. आणि शेवटी मामा रात्री पाणी पिऊन मामा झोपी गेले. मामा झोपी गेले. सकाळ झाली. सकाळी सुद्धा पाऊस काय थांबत नव्हता, पाऊस काय उघडत नव्हता. गाव तळ्याच्या मधोमध जो ओढा होता त्या ओढ्याने आता नदीचं स्वरूप घेतलं होतं. त्या ओढ्याने आता नदीचं स्वरूप घेतलं होतं. दो दो पाऊस पडत होता. वड्याला सुद्धा आता पूर आला होता. गावामधून येणाऱ्या भाकऱ्या बंद झाल्या होत्या. नेमकं करावं काय? वशा मामाकडे धावत आला. मामाला म्हणाला, मामा 2 दिवस झालं मामा पोटामध्ये अन्नाचा कण नाही मामा, काहीतरी खाऊन घ्यावं. मामा म्हणाले, नाही जमणार, माझी लेकरं उपाशी येत ना, मी नाही खाणार, मामा काहीतरी खाऊन घ्यावं. मामा म्हणाले, तुला माझ्या पोटात काय घालायचंय ना, माझ्या पोटात तुला काय घालायचं असेल ना तर काळा चहा करून आण, असं मामाने म्हणावं. त्याने तंबूकडे धावत धावत जाऊन मामासाठी काळा चहा करून आणावा. मामाने तो चहा पिऊन घ्यावा. मामा पाऊस उघडायची वाट पाहत होते. पाऊस काय उघडत नव्हता. सारं काही माझ्या मामाच्या हातात असताना सुद्धा मामा 3 दिवस, 2-3 दिवस मामा उपाशी होते. मामाच्या पोटामध्ये अन्नाचा कण नव्हता. आता तंबू खारून पाणी जाऊ लागलं होतं आणि काय करणार, पाऊसच थांबत नव्हता. मामाच्या हातात असताना सुद्धा मामा काही करत नव्हते. मामाच्या हातात असताना सुद्धा माझे मामा काही करत नव्हते. माझे मामा 3 दिवस झालं उपाशी होते.
तिसरा दिवस उजाडला तरी पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता. म्हणतात ना, त्या वरुण राजाला काळजी असेल, पाऊस काही काळासाठी थांबला. मामा म्हणाले, अरे सेवेकरांनो, अरे गड्यांनो, घाई करा, घाई करा, पटापटा मेंढ्या चरायला न्या. मेंढ्या चरायला गेल्या. मेंढ्या चरायला गेल्याच्या नंतर तळावरती संध्याकाळची आरती झाली आणि मामा वशाला म्हणाले, वशा, अरे वशा, 3 दिवस झाले या म्हाताऱ्याच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, वशा काहीतरी खायला आण रे वशा, तंबूमध्ये जे काय असेल पटक्यात घेऊन ये. वशा धावत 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 तंबूकडे गेला. तंबूकडे गेल्याच्या नंतर वशाने सगळे डबे चाच पडले, सगळीकडे पाहिले, पण तंबूमध्ये एक दाना सुद्धा शिल्लक नव्हता. तंबूच्या एका कोपऱ्यामध्ये एका शिळ्या भाकरीचा तुकडा पडला होता. वशाने तो उचलला. मनामध्ये विचार केला, हा तुकडा जर मी मामाला खायला दिला, हा शिळा तुकडा जर मामाला खायला दिला तर मला तिकडून सुद्धा पाप लागेल. अरे आपण ताजं अन्न खायचं आणि मामाला शिळं द्यायचं, तिकडून पाप लागेल. आणि मामा जर म्हणाले तळावरती जे काय असेल ते घेऊन ये, हातामध्ये शिळा भाकरीचा तुकडा असताना सुद्धा जर मामाला म्हणाले मामा तळावरती काही नाही तर तिकडून सुद्धा पाप लागेल. हा तुकडा आपण मामाला दाखवावा म्हणून तो धावत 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 मामाकडे गेला. मामाला म्हणाला, मामा तळावरती एकही दाण्याचा एक दाणा सुद्धा शिल्लक नाही, पण मामा हा चतकोर भाकरीचा तुकडा शिल्लक आहे. मामाने तो तुकडा घ्यावा आणि मामाने आपल्या धोत्राच्या पन्न्यानं मामा तो तुकडा पुसू लागले. वशा मामाला म्हणाला, मामा हा तुकडा काय तुम्ही खाणार का? अहो आपल्याला जर शिळी भाकर जर खायचं म्हटलं तर आपण 10 वेळेस विचार करतो. सकाळी केलेलं अन्न जर संध्याकाळी खायचं म्हणलं तर आपण 10 वेळेस विचार करतो. आपल्याला 3 टाइम ताजं अन्न पाहिजे. अरे माझा जगाचा बाप तो तुकडा पुसत होता. मामा म्हणाले, लेका हा जर तुकडा आज जर मी खाल्ला नाही तर माझे पुढचे दिवस चांगले येणार नाही. मी जर हा तुकडा जर आज खाल्ला तर माझे पुढचे दिवस चांगले येतील. माझ्या ह्या स्थळावरती लाखो भावी भक्त जेवतील आणि लाखो भावी भक्त एकाच वेळी उठतील, पण तेवढाच अन्नधान्याचा साठा शिल्लक राहील. त्यावेळेस दिलेला शब्द आज माझ्या मामाचा आम्हाला पूर्ण होताना दिसतोय. माझ्या मामाच्या तळावरती आज हजारो भाविक जेवायला येतात, हजारो भाविक एका वेळेस उठतात, एका वेळेस बसतात, एका वेळेस प्रसाद घेऊन जातात, तरी सुद्धा तेवढं अन्नधान्य शिल्लक राहतं. आपल्या घरी किती मोठा कार्यक्रम असू द्या, आपलं थोडं तरी नियोजन बिघडतं, पण माझ्या मामाच्या तळावरती आतापर्यंत कधी प्रसाद कमी पडला नाही. मामाने हातामध्ये भाकरीचा तुकडा घेतला, वशाकडे पाहिलं, वशाला म्हणाले, वशा अरे म्हातारीला काय कोरड्या भाकरीचा तुकडा खाऊ घालतो का, काय तरी मिरची घेऊन ये. वशा धावत धावत तंबूकडे गेला, मिरचीचा डबा घेतला आणि मामाकडे आला. मामाच्या भाकरीवरती मिरची टाकली. मामाने वशाकडे बघून स्मित हास्य केलं.
मामा म्हणाले, अरे कोरडी मिरची खाऊ घालतो का? तेलाची धार असली तर वशा घेऊन ये. वशा धावत धावत तंबूकडे गेला. वशाने तंबूमध्ये तेल सापडत होता. तंबूमध्ये तेलाचे डबे उताने पडले होते. तेलाचा एकही थेंब शिल्लक नव्हता. वशा धावत धावत मामाकडे आले. मामाला म्हणाला, मामा तळ्यावरती एकही तेलाचा थेंब शिल्लक नाही. मामाने झाडावरती साठलेलं पाणी, पावसाचं पाणी आपल्या चटणीमध्ये घेतलं. मामाने बोटाने मिरची कालवली आणि मामाने तेवढी चतकोर भाकर खाल्ली. अरे ह्या जगाच्या बापाने त्यावेळेस बुरशी लागलेली शिळी भाकर खाल्ली. आज माझ्या मामाच्या 19 ते 20 पालख्या आहेत. त्या 20 पालखीमध्ये हजारो भाविक भक्त जेवतात, हजारो भाविक भक्त उठतात, पण माझ्या मामाचा कधी प्रसाद कमी पडला नाही. ही माझ्या मामाची कृपा आहे. आणि मामांनी भाकर खाल्ली. पुन्हा धो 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 पाऊस सुरू झाला. पाऊस सुरू झाला. पाऊस थांबायचं काय नाव घेना. मग मामाला राग आला. मामा उठले. मामाने हातामधले काठी धरणी व आपटली आणि काठी धरणी व आपटल्याच्या नंतर विजांचा कडकडाट सुरू झाला. विजांचा गडगडाट सुरू झाला आणि मामाने आपल्या हातामधलं घोंगडं घेतलं. मामाने गर गर घोंगडं फिरवलं आणि पाऊस काही क्षणात थांबला. ही माझ्या मामाची ताकद आहे. ही माझ्या मामाच्या भंडाऱ्याची ताकद आहे.